शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता 19 तारखेला टाकलेला आहे, पण काही शेतकऱ्याला आलेला नाही. आता बरेच शेतकरी कमेंट करून सांगित आहेत की मला आला नाही, मला आला नाही. मग आता त्याला काऊन आला नाही हे बी कळावं लागेल. आता हे पाहायचं असेल तर आपल्याला एक तर आपले सरकार सेवा केंद्रावर, महासेवा केंद्रावर जावं लागतंय आणि तिथं जाऊन विचारावं लागतंय किंवा हे आमचा काऊन आला नाही हे बघा. आता तिथं ते एखांबार जागेवर असते नसते किंवा खेड्यापाड्यात आपल्या महाई सेवा केंद्र नसते, म्हणजे असते तर ते ग्रामपंचायतचे, पण ते काय चालू नसते. बरं, दुसरा पर्याय एक कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन पाहता येते, पण आता त्या कृषी कार्यालयाला जायला म्हणजे तालुक्याला जाणं आलं, तिथे गेल्याच्या नंतर ते साहेब जागेवर आहे का नाही, भेटतो का नाही याचा मेळ नाही. मग आता हे पाहायचंय कसं, तर मग त्याच्यामुळे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे बघणार आहोत. हे आपल्याला आपल्या मोबाईलवरच पाहता येते आणि ते कसं पाहायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे आता. मात्र एक विनंती आहे तुम्हाला की बरेच जण काय करतेत, नुसता व्हिडिओ पाहतेत पण सबस्क्राईब आपल्याला काही करीत नाहीत. आणि सबस्क्राईब करा याच्यामुळे म्हणतो की तुम्हाला याच्यानंतरचा जो काही व्हिडिओ टाकलेला आहे तर ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटावं, मग तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि त्याच्या बाजूला एक जॉईन नावाचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती कळून जाईल. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला पीएम किसानचे योजनेचे पैसे जर आले तरच नमो शेतकरीचे येतील आणि पीएम किसानचे बंद पडले की नमो शेतकरीचे बंद पडतील. आता हे कशामुळं, कारण ते पीएम किसान योजनेचा जो डाटा आहे का तोच नमो शेतकरीला वापरलेला आहे. मग आता हे आपल्याला आले का नाही, काहून आले नाही, मग याची आपली केवायसी झाली आहे का, आपली लँड सीडिंग बरोबर आहे का, आपलं नेमकं स्टेटस काय आहे याचं. आता हे जर पाहायचं तर आपल्याला मोबाईलवर पाहायचंय, मग त्यासाठी काय आता जवळपास प्रत्येकाजवळ मोबाईल झालेला आहे आणि अँड्रॉइड मोबाईल. त्या अँड्रॉइड मोबाईलवर एक प्ले स्टोअर नावाचा ॲप आहे, त्या ॲपमध्ये जात हे सगळ्याला माहिती आहे. तुम्ही म्हणता ना आता आम्हाला काय कळत नाही का ते प्ले स्टोअर, तर त्या प्ले स्टोअर ॲपमध्ये जायचं आणि त्याच्यात गेल्यावर पीएम किसान GOI असं टाकायचं आणि ते टाकल्याच्या नंतर एक पीएम किसानचा ॲप दिसतंय. आता हे मी तुम्हाला मोबाईलवर असा व्हिडिओ करून दाखवला असता, पण त्याच्यावर व्हिडिओ होत नाही, त्याची रेकॉर्डिंग केली की ते काळं दिसतंय, ते काही दिसेना. त्याच्यामुळे मी सांगतो त्या पद्धतीने करा. ते ॲप डाउनलोड झालं, त्याला इन्स्टॉल करायचं, इन्स्टॉल झाल्याच्या नंतर त्याला ओपन करायचं. आता ओपन झाल्याच्या नंतर तिथं तुम्हाला तुमचा मोबाईल अगोदर भाषा निवडा म्हणतंय, तुम्हाला जी वाटण इंग्रजी निवडा, मराठी निवडा, ज्याला जी कळन ती. आणि ती निवडल्याच्या नंतर मग तिथं आपल्याला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करावं लागतंय. आता ते लॉग इन करायच्या बी आधी बेनिफिशियरी ऑप्शन हे निवडावं लागतं. त्याच्यात ऑफिसर लॉग इन आहे, दुसरे आहेत, पण आपण हे बेनिफिशियरी म्हणून आपण बेनिफिशियरी निवडायचं आणि मग तिथं मोबाईल नंबर टाकायचा, आपल्याला एक OTP येतो आणि OTP आल्याच्या नंतर मग आपल्याला तिथं लॉग इन करायचं आणि लॉग इन केल्यावर आपलं सगळं नाव, गाव, सगळा डेटाच तिथं दिसतो आणि सगळी माहिती दिसायल्यावर त्याच्यात आपल्याला हे बी पाहता येते की आपले आता लोक कोणते कोणते हप्ते आलेले आहेत, सगळे हप्त्याची अशी लिस्टच दाखवते त्याच्यात, ती लिस्ट पाहायची. आणि पुन्हा एक फायदा याच्यात, जर एखादा आपला शेजारी पाजारी शेतकरी आपला मित्र चांगला असन आणि सगळे चांगले ठेवा, चांगले मित्र असले पाहिजे, चांगले शेजारी असले पाहिजे, शेतकऱ्यांनी एकत्र राहिले पाहिजे. मग एखाद्याची जर EKYC करायची असली तर तुम्हाला त्याच्यातच करता येते. म्हणजे ई की बेनिफिशियरी अदर EKYC असं असते, त्याला टच करायचं, त्याच्यात आधार नंबर त्याचा टाकायचा, त्याची EKYC तुम्हाला त्याच ॲपमध्ये करता येते. मग अशा पद्धतीने तुमचं जे काही स्टेटस आहे ते तुम्ही बघायचं. अगदी आपलं घर बसल्या, कोणाकडे जाणं नको, भानगड नको, काय नको, कारण मोबाईल आता सगळ्याजवळ आहे आणि त्या मोबाईलचा वापर आपल्याला नुसत्या फेसबुक व्हॉट्सअपसाठी नाही तर अशा बी आपल्या चांगल्या उपयोगासाठी करता आला पाहिजे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली एवढं नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला PM किसानचा हप्ता आलता का नाही ते बी कमेंट करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही अजून काही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्याला शेअर करा, म्हणजे त्यालाही हे पाहता येईल. धन्यवाद.